घ्या कोणी देव घ्या, आयता आला घर पुसोनी. देव न लगे, देव न लगे, साठवणीचे रुजले जागे. देव मंदला, देव मंदला, भाव बुडाला काय करू. देव न लगे, देव न लगे, साठवणीचे रुजले जागे. देव घ्या फुका, देव घ्या फुका, न लगे रुखा मोल काही. देव न लगे, देव न लगे, साठवणीचे रुजले जागे. दुबळा तुका भावे विना, उधारा देव घेतला ऋण. देव न लगे, देव न लगे, साठवणीचे रुजले जागे. विठाला विठाला.